नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी माझ्याकडे असलेलं चिकूचं झाड दाखवत आहे. तर या चिकूला मी बियांपासून उगवलेलं होतं. हे पेरूचं झाड आहे. हे पहा, हे जवळजवळ दिसत आहेत. कुंडीमध्ये लावल्या होत्या बिया आणि त्यापासून हे रोप तयार झाले. तशीच कुंडी आणून इथे लावून टाकली होती, त्यामुळे खूप जवळजवळ ही रोपं झालेली आहेत. आणि आता त्याच्या बाजूला हे पपईचे रोपं उगवलेले आहेत. तर तुम्हाला हे मी आता दाखवते किती उंच रोप झालेलं आहे. हे पहा, हे वरती तुम्हाला हे चिकूचं रोप दिसत, झाड दिसत आहे. इकडे आंब्याचं आहे आणि इकडे पेरूचं आहे. आता आम्ही हे पाला पाचोळा इथेच असा ठेवून देतो, म्हणजे अजिबात झाडू वगैरे मारत नाहीये. त्याचं खत होण्यासाठी तसंच ठेवलेलं असतं. तर यावर्षी पाऊस चांगला झालेला आहे आणि मी आज तुम्हाला हे सांगणार आहे की तुम्ही जर बियांपासून चिकूचं रोप उगवलेलं असेल, खूप वर्ष वाट पाहावी लागते. तर याला किती वर्षांनी फळं आलेली आहेत ते तुम्हाला मी आज सांगणार आहे. बऱ्याच जणांकडे असं होत असेल आणि आपण वैतागून नंतर ते झाड कापायला चालू करतो किंवा तोडून टाकतो, कंटाळून जातो कधी फळं येतील म्हणून. तर हे छत्रीसारखं वाढत गेलेलं आहे. आणि हे जे तुम्हाला दिसत आहे इथं पूर्ण अशा फांद्या होत्या, छत्रीसारख्या फांद्या असायच्या, म्हणजे अशा गोलाकार बाजूबाजूनी फांद्या यायच्या. तसंच ते वरती सुद्धा वाढत आहे. तर त्या फांद्या कट केल्यामुळे आता ते खूप वरती गेलेलं आहे. या झाडाला आत्ताशी फळधारणा झालेली आहे, म्हणजे एक चिकूचं मला लिंबा एवढं फळ दिसलेलं आहे याच्यावरती. आणि यावर्षी भरपूर पाऊस झालेला आहे, मे महिन्यापासून पाऊस झालेला आहे. इथे खूप अशी कडक जमीन आहे, म्हणजे खडक आहे, पूर्ण खडक आहे इथे. त्यामुळे लवकर असे झाडं पटकन ग्रो होत नव्हते. दहा दहा वर्ष लागले झाडांना फळं वगैरे येण्यासाठी. अगदी कलमाचं रोप आणलं तरी दहा वर्षच लागतात, कारण पलीकडे चिकूचं झाड आहे आणि आंब्याच्या झाडामुळे तुम्हाला हे दाखवता येत नाहीये. इथे एक फळ आलेलं आहे, आता ते लांबून तुम्हाला दिसू शकत नाहीये. मी कॅमेरा झूम करून तुम्हाला हे दाखवत आहे. हे पहा, इथे फळ आलेलं आहे, पहिलंच फळ आलेलं आहे आणि फुलं पण आलेली आहेत. हे पहा, हे पहा, अजून कॅमेरा थोडासा झूम करून दाखवते.
बऱ्याच वेळेला काय होतं, आपण रोप असतं आणि आपण ते उपटून काढून टाकतो, बरेच दिवस वाट पाहतो, चार पाच वर्ष वगैरे वाट पाहिल्यानंतर आपण कंटाळून जातो. मी खूप दिवसापासून असं म्हणत होते, याला फुलं यायला चालू झाले, जवळजवळ तीन वर्ष चार वर्ष झालेत याला फुलं आलेली आहेत, पण फळच अजून तयार होत नव्हतं. पण यावर्षी खूप उन्हाळ्यापासूनच पाऊस चालू झालेला आणि पाऊस पण खूप पडलेला, त्यामुळे कदाचित याला चांगलं असं वातावरण झालेलं असेल आणि म्हणून कदाचित याला फळधारणा झाली असेल असं मला वाटतं. आणि मी खूप वेळा असा विचार करायचे की याला काढूनच टाकते, काढूनच टाकते, तर छत्रीसारखं असं हे होत होतं आणि त्याच्या फांद्या खालून कट केलेल्या आहेत आणि वरती वरती वाढलेलं आहे. तर आता ह्याला इतक्या वर्षांनी फळधारणा झालेली आहे. तर मी याची काळजी म्हणाल तर मोठं झाड होतं जमिनीत लावलेलं, उन्हाळ्याच्या दिवसात फक्त याला पाणी दिलं जातं, कारण पाला पडतो आणि पेरू आहे त्याच बाजूला, तर तिथे आम्ही थोडंसं शेणखत वगैरे कधी सहा महिन्यातून वगैरे एकदा द्यायचो, कारण पेरू लगेच ऊन लागलं की लगेच पानं त्याची सुकून जायचे, त्यामुळे पेरूला जरा खत दिलं जायचं. पण चिकूला त्या जवळच असल्यामुळे त्याचं काही एवढं हे नसायचं. आणि यावर्षी पान पानं पण भरपूर पडली आंब्याच्या झाडाची आणि त्यामुळे त्याला काय झालं, एक चांगलंच खत मिळालं असेल आणि फळधारणा झाली सोळा सतरा वर्षानंतर. तर मला हे खूप तुम्हाला सांगताना आनंद होतो की तुमच्याकडे असे चिकूचे रोपं असतील तर तुम्ही प्लीज त्यांना काढून टाकू नका. फळांची झाडं असतात ते खूप वर्षांनी का होईना पण फळं देतात. हा माझा अनुभवाचा भाग आहे आणि ते तुम्हाला मी सांगते. तर माझ्याकडून काही तुम्हाला अनुभवाने शिकायला मिळतं, ह्याच्यासाठी मला पण खूप चांगलं वाटतं. मला पण इच्छा व्हायची की याला कधी फळच येणार नाहीयेत, पण फुलं आली होती तेव्हा वाटलं होतं याला कधीतरी फळं येतील, पण त्याच्यामध्ये पण चार वर्षाचं अंतर झालं, फुलं येऊन सुद्धा चार वर्ष लागले फळं यायला. तर जमिनीत झाड असेल ते थोडी जास्तीची काळजी नाही घेतली तरी चालतं, कारण ते जमिनीत त्याचे मुळं खोलवर जातात आणि ते पोषण घेत राहतात. पण जर कुंडीमध्ये झाड असेल तर त्याला तुम्हाला सारखं खत पाणी द्यावंच लागतं आणि त्याच्यामध्ये जास्त मेहनत घ्यावी लागते कुंडीमधील झाडांची. आता ह्या झाडाची मी म्हणावी तेवढी काळजी पण घेतलेली नाही आहे, कारण ही जमिनीत आहे. मी फक्त वरून पाणी वगैरे टाकू शकते, पण आतमध्ये मुळ्या खोलवर जातात आणि त्यांना हवं ते पोषण तत्व त्यांना खालून जमिनीतून मिळू शकतं. तर असा हा चिकूचा माझा इतक्या वर्षांचा प्रवास मला सांगताना खरंच चांगलं वाटत आहे. ठेवल्यासरशी आणि एक का होईना चिकू आलाय त्याला, आणि आता फुलं भरपूर आलेत तर भरपूर चिकू येतील. पण आता हे कुठल्या जातीचं आहे किंवा कसं फळ आहे, गोड आहे का ते माहीत नाहीये. आणि जेव्हा मी हे बिया लावल्या होत्या, बी लावलं होतं, तेव्हा खूप गोड होतं ते फळ, म्हणून मी ते बी लावलं होतं. नाहीतर मी ते बी लावलं नसतं, कारण काही जाती गोड असतात आणि काही अजिबात गोड नसतात, पानचट असतात. तर जे फळ गोड असेल त्याचे मी बी आवर्जून लावते आणि त्याचंच हे मला आता फळ मिळत आहे. तर याच्यानंतर जेव्हा त्याचं फळ पक्व होईल तेव्हा मी तुम्हाला पुन्हा एकदा शेअर करेन. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.